जर खाव्याचे गुलाबजाम बनवायचं म्हणलं ना तर मैदा वापरावा लागतो, पण आज ना मैदा न वापरता एकदम बाहेरच्या सारखे रसरशीत गुलाबजाम बनवलेत बघा, एकदम टेस्टी आणि हेल्दी. मग त्यासाठी काय करायचं माहिती का, सगळ्यात पहिले ते ना पाक करायला घ्यायचंय. तर पाकासाठी ना एक वाटी साखर घेतलेली आहे आणि एकच वाटी पाणी घेतलंय. आता याला ना चांगली उकळी आणून घ्यायची. साखर वितळलेली दिसली का लगेच गॅस बंद करायचा आणि याच्यात ना थोडीशी विलायची पावडर टाकायची. आता पाक झाला, आता गुलाबजाम बनवायला घ्यायचे. तर त्यासाठी एक वाटी खावा घेतलाय आणि अर्धीच्या पण अर्धी वाटी ना गव्हाचं पीठ घेतलंय म्हणजे कणिक, आणि या दोन्ही लाईन चांगला मिक्स करून घेऊन मळून घ्यायचं. बघा आपण पीठ कसं मळतो चपात्याचं त्याप्रमाणे चांगलं एकजीव झालं पाहिजे. आता जास्त घट्ट पण नाही करायचं आणि जास्त पातळ पण नाही करायचं. जर थोडंसं पातळ वाटत असेल तर थोडंसं आणखीन पीठ घेऊ शकता तुम्ही गव्हाचं. आणि आता आहे ना छानपैकी याला 5 मिनिटे ठेवून रेस्टला मग गोळे करून घ्यायचे. बघा सगळे गोळे बनून झाले का लगेच कढईमध्ये तेल ठेवायचं गरम करायला. तुम्ही याला तुपात सुद्धा तळू शकता बरं का, भारीच टेस्ट येते मग तर. आणि आता आहे ना पहिला एक टाकून बघायचा आणि मस्तपैकी त्याला तळला का मग दुसरे टाकायचे. बघा आता मस्तपैकी असे मिडियम बारीक गॅसवर आहे ना खरपूस भाजून घ्यायचे. आता कुणी कोणी खूप फिक्का कलर करतं, पण असे डार्क कलरचे गुलाबजाम दिसायला पण मस्त आणि खायला पण चवीला भारी लागते. तर असे एकदम बारीक मिडियम गॅसवर तळून घ्यायचे. हाय गॅस नाही करायचं, नाही तर वरून मग लाल होते आणि आतून ते कच्चेच राहतात बघा. तर हे तळून झाले का मग काढून घ्यायचे आणि 1-2 मिनिटं त्याला ठेवायचं. लगेच कधीच पाकात नाही टाकायचे. पाक पण जास्त गरम पण नाही, जास्त थंड पण नाही, मीडियम असं आपण बोट बुडलं तर हलकं गरम लागलं पाहिजे एवढं ठेवायचं. गुलाबजाम टाकून द्यायचे, जसं तुम्ही तळताना त्याप्रमाणे टाकीत जायचे, फक्त काढल्या काढल्या लगेच नाही टाकायचे. आता सगळे बनवून पाकात टाकले का त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि 1-2 तास त्याला बिलकुल बघायचंच नाही बरं का. एकदम मस्तपैकी फुगून आपले गुलाबजाम रेडी होते ना, एकदम आतमध्ये त्याच्या पाक शिरलेला असतो, एकदम रसदार ज्यूसदार बनलेले असते. तुम्ही सुद्धा जर असे व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणे जर केले ना गव्हाचं पीठ घालून तर तुमचे सुद्धा परफेक्टच होणार. तर एक वेळेस बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.